शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री सुदर्शन जयप्रकाश चौधरी यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेले मोफत बळीराजा आरोग्य शिबिर नुकतेच यशस्वीरित्या पार पडले. सोरतापवाडी येथील शांताई मंगल कार्यालयामध्ये सकाळी नऊ ते संध्याकाळी चार या वेळेत झालेल्या या शिबिराचा हजारो नागरिकांनी लाभ घेतला. या शिबिरामध्ये पुण्यातील अनेक नामांकित रुग्णालयांनी सहभाग घेतला होता. नागरिकांना खालील प्रमुख सेवा मोफत पुरवण्यात आल्या. नोंदणी विभाग, मोफत औषधे आणि चष्मे वाटप, रक्तदान शिबिर आणि रक्त चाचण्या, एक्सरे, ईसीजी विभाग, विशेष तपासणी, दिव्यांगांसाठी मोफत अत्याधुनिक कृत्रिम पाय, हात आणि कॅलिपर्स वाटपाकरिता तपासणी विभाग कार्यान्वित करण्यात आला होता. सहभागी रुग्णालये. आरोग्य शिबिरामध्ये सहभाग नोंदवणाऱ्या प्रमुख रुग्णालयांमध्ये Ruby Hall Clinic, Jehangir Hospital, H V Desai Eye Hospital, Doctor D Y Patil Physiotherapy Hospital, Sassoon General Hospital, Noble Hospital, Poona Hospital आणि इतर नामांकित संस्थांचा समावेश होता. या शिबिराला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि रुग्णांची संख्या पाहता आयोजकांकडून समाधान व्यक्त करण्यात आले. रॉयल मीडिया न्यूज साठी प्रतिनिधी दिनेश कदम, पुणे. रॉयल जीपीएस, तुमचा मार्ग, आमची जबाबदारी. जीपीएसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जीपीएसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जीपीएसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.